एक निश्चितपणे या देशात असो, जगात असो, आदिवासींचा गौरव दिवस म्हणून युनोने जे डिक्लेअर केलेलं आहे 9 ऑगस्ट, या दिवसाला देशाचे माननीय पंतप्रधान महोदय भाजपचे जे आहेत ते आणि महामहिम राष्ट्रपतीजी जे आदिवासी आहेत त्याही शुभेच्छा द्यायला तयार नाही. आणि या राज्यातील सरकार हा दिवस साजरी करण्यासाठी 2017मध्ये जो शासन निर्णय झाला आहे त्यालाही बाजूला ठेवून यावर्षी राज्य सरकारच्या वतीने आदिवासी विकास मंत्र्याने विदर्भामध्ये राणी दुर्गावती असा काहीतरी कार्यक्रम घेऊन याचं महत्त्व कमी केलं. आणि एक स्पष्टपणे आहे, 15 नोव्हेंबरला जनजाती गौरव दिन असं भाजपची रणनीती आहे, त्याला ती साजरी करायची आणि 9 ऑगस्टचं जे आदिवासी जागतिक दिन आहे याचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांची ती षडयंत्र एक आहे भाजपचं आणि RSSचं. आणि निश्चितपणे या देशातील सगळी जनता, तरुण हे राज्य सरकारवर, देशाच्या सरकारवर, भाजपच्या सरकारवर पूर्णपणे नाराज आहे. आणि नाराज असताना एक प्रकारचा संताप व्यक्त केला जातो, तो आम्हालाही शिव्या घालतायत तरुण पोरं की राज्यकर्ते काय करतायत. म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आम्ही तरुणांच्या बरोबर आहोत, जनतेबरोबर आहोत, परंतु सरकारचा निषेध कमी करावा तेवढा कमी आहे आणि ह्याचं महत्त्व सरकारने ठेवावं, त्यांना आमचा आग्रहाचं निमंत्रण म्हणण्यापेक्षा आपलं त्यांना आग्रह म्हणण्यापेक्षा आमचं त्यांना आव्हान आहे, एवढं स्पष्टपणे.